The order of excellence या गयानाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं आणि डॉमिनिकाच्या अवॉर्ड ऑफ ऑनर पुरस्कारानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गयानाच्या संसदेला करणार संबोधित. गयानातल्या भारतीय समुदायाशी साधणार संवाद. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून नियुक्त झालेल्या के संजय मूर्ती यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली पदाची शपथ. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची चीनच्या संरक्षण मंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. परस्पर विश्वास आणि सामंजस्याच्या उभारणीसाठी आराखडा आखण्यावर दोन्ही पक्षांचं एकमत. गेल्या काही वर्षात कमावलेल्या विश्वासामुळे भारत जगाच्या विकासाचं इंजिन ठरत असल्याचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचे फिक्कीच्या सत्त्याण्णवा वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रतिपादन. प्रतिरोधक संसर्गासाठी असलेल्या नॅफिथ्रोमायसिन या पहिल्या स्वदेशी प्रतिजैविक औषधाचं अनावरण. राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी एकूण पासष्ट पूर्णांक दोन शतांश टक्के मतदान. दोन हजार एकोणीस मधल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या तुलनेत झालं अधिक मतदान. मतदानानंतर विविध सर्वेक्षण संस्थांनी केलेल्या मतदानोत्तर चाचण्यांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीत अटीतटीच्या लढतीचा अंदाज. राज्यात यापूर्वी मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा महायुतीला झाल्याची उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची प्रतिक्रिया. महिलांची मतदानाची टक्केवारी वाढल्याचेही निरीक्षण. आणि पंचावन्नाव्या इफ्फीच्या उद्घाटन सोहळ्यात प्रसार भारतीच्या वेव्ज या ओ टी टी मंचाचा करण्यात आला शुभारंभ. इंडियन पॅनोरमामध्ये आज सुमारे पंचेचाळीस सिनेमांचं प्रदर्शन.